जागतिक क्रीडा स्पर्धांमध्ये पदक तालिकेत अव्वल स्थान पटकावणं हे आपलं ध्येय असायला हवं, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज खासदार क्रीडा महोत्सवाला दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून संबोधित करताना सांगितलं. भारत येणाऱ्या काळात मोठ्या क्रीडा स्पर्धांचं आयोजन करणार आहे. दोन हजार तीसमध्ये भारतात अहमदाबाद इथे राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा होणार आहेत, तेव्हा संपूर्ण जगाचं लक्ष भारतावर असेल. भारतातल्या क्रीडापटूंवरही मोठी जबाबदारी तसंच ही संधी असेल, असं ते म्हणाले. ऑलिम्पिकच्या आयोजनासाठी देखील प्रयत्नरत असल्याचं त्यांनी सांगितलं. आपल्या हाती याकरता दहा ते बारा वर्ष त्याची तयारी करण्यासाठी आहेत, ती आत्ताच करायला हवी. देशाच्या कानाकोपऱ्यातून अस्सल क्रीडा प्रतिभा शोधून काढायला हव्यात, त्यांना प्रशिक्षित करायला हवं, यासाठी खासदार क्रीडा महोत्सव खूप मोठी भूमिका बजावू शकतो, असं ते म्हणाले. आज क्रीडा क्षेत्रात अपार संधी आहेत. भारतातली क्रीडा व्यवस्था, त्यातली निवड प्रक्रिया ओळखीच्या आधारावर नाही तर प्रतिभेच्या निकषावर राबवली जाते, असं त्यांनी स्पष्ट केलं. दोन हजार चौदाच्या आधी क्रीडा क्षेत्रात ओळखीपाळखीच्या खेळाडूंना संधी देत घोटाळे व्हायचे, त्याला पूर्णपणे चाप लावला आहे, असं त्यांनी सांगितलं. आता अगदी गरीब घरातला, दुर्गम भागातला क्रीडापटूसुद्धा आपल्या क्षेत्रात सर्वोच्च स्थानावर पोहोचू शकतो, असं त्यांनी इथे अधोरेखित केलं.
हम अपनी युवा प्रतिभाओं के लिए खेलने के ज्यादा से ज्यादा मौके बना रहे हैं. Khelo India, school games, youth games, university games और सांसद खेल महोत्सव, इन सब से प्रतिभाओं की पहचान हो रही है. स्पोर्ट्स अथॉरिटी ऑफ इंडिया की टीमें हर कोने में जाकर नए खेल सितारे खोज रही है. आज हमारे देश के टीयर टू और टीयर थ्री शहरों में विश्व स्तरीय खेल सुविधाएं बन रही है. खिलाड़ियों की डाइट से लेकर उनकी ट्रेनिंग, कोचिंग, हर फिटनेस तक की हर सुविधा उपलब्ध कराई जा रही है.
खासदार क्रीडा महोत्सव आज एक लोकचळवळ झाली आहे. कोट्यावधी तरुणांनी यामध्ये नोंदणी केली आहे. देशभरातल्या दोनशे नव्वदपेक्षा अधिक खासदारांनी याचे आयोजन केलं. हा मोठा विक्रम असल्याचंही त्यांनी नमूद केलं. यावेळी पंतप्रधानांनी खेळाडूंशी संवादही साधला. क्रीडामंत्री मनसुख मांडवीय हेही यावेळी उपस्थित होते. अरवली पर्वतरांगांमध्ये.